नमस्कार, OnlineGuruji चॅनलमध्ये आपणा सर्वांचे स्वागत. यापूर्वी आपण UDISE प्लसमधील विद्यार्थ्यांच्या रिलेटेड बरीचशी माहिती पाहिली आहे, जसे की विद्यार्थी इम्पोर्ट करणे, प्रोग्रेशन करणे, ड्रॉपबॉक्समध्ये टाकणे. आज आपण ड्रॉपबॉक्समधील विद्यार्थ्याला इम्पोर्ट कसे करायचे त्याबद्दलचा व्हिडिओ पाहणार आहोत. तरी सर्वांनी काळजीपूर्वक हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहावा ही विनंती. सर्वप्रथम UDISE number आणि लॉग इन ID टाकून आपल्याला एंटर करून घ्यायचं आहे. आपण आपल्या UDISE पोर्टलवर एंटर झाल्यानंतर आपल्याला शाळेचा डॅशबोर्ड दिसेल. त्या ठिकाणी आपल्या शाळेत किती वर्ग आहेत, मुलांची संख्या किती आहे, मुलींची संख्या किती आहे इत्यादी सर्व माहिती या डॅशबोर्डवर आपल्याला पाहायला मिळेल व डाव्या साईडला मेनू बार आहे. त्यापैकी आपल्याला सुरुवातीला लिस्ट ऑफ ऑल स्टुडंट्सवर क्लिक करायचे आहे. या ठिकाणी आपल्याला ॲक्टिव्ह student, ड्रॉपबॉक्समधील student, inactive student हे सगळे आपल्याला इथे पाहायला भेटणार आहेत. आपण त्यावर क्लिक केल्यानंतर आपल्याला त्याखालीच असलेल्या Dropbox स्टुडंट्सवर क्लिक करायचे आहे. त्यावर क्लिक केल्यानंतर आपल्या शाळेत आत्तापर्यंत किती विद्यार्थी आपण ड्रॉपबॉक्समध्ये टाकलेले आहेत, मागील 2 वर्षाचे विद्यार्थी आपल्याला ड्रॉपबॉक्समध्ये दिसू शकतात. तुम्ही पाहू शकता, student academic year blue बॉक्समध्ये आहे. त्या ठिकाणी रिअल टाईम दिलेला आहे. रिअल टाईम म्हणजे आत्तापर्यंत किती विद्यार्थी ड्रॉपबॉक्समध्ये आहेत हे कळू शकेल. आता मला ज्या वर्षीचे विद्यार्थी ड्रॉपबॉक्समधून इम्पोर्ट करायचे आहेत ते निवडून घ्यायचे आहे. मला 2025-26 मधील जो विद्यार्थी आहे ड्रॉपबॉक्समध्ये त्याला इम्पोर्ट करून घ्यायचा आहे, म्हणून मी 2025-26 सिलेक्ट केलं आणि गो केलं. तर मला 2025-26मध्ये किती विद्यार्थी ड्रॉपबॉक्समध्ये आहेत ते दिसू शकतात. साईडला सर्च आहे, त्या ठिकाणी आपण तो विद्यार्थी सर्च करू शकतो त्याच्या नावाने. त्यानंतर आपल्याला इथून विद्यार्थ्याची जन्मतारीख कुठेतरी लिहून ठेवायची आहे किंवा जर बाहेरील शाळेतील विद्यार्थी असेल तर त्याची जन्मतारीख आपल्याला त्याच्या TCवरून भेटून जाईल. त्यानंतर पुढची स्टेप आपल्याला अशी करायची आहे की आपल्याला लेफ्ट साईडचा जो मेनू बार आहे त्या ठिकाणी प्रोग्रेशन ॲक्टिव्हिटीवर क्लिक करायचे आहे. प्रोग्रेशन ॲक्टिव्हिटीवर क्लिक केल्यानंतर इम्पोर्ट मॉड्यूलवर आपल्याला क्लिक करून घ्यायचे आहे. इम्पोर्ट मॉड्यूलवर क्लिक केल्यानंतर आपल्याला समोरील स्क्रीन दिसेल, import within state, import outside state, Dropbox inactive student list. त्यापैकी आपल्याला Dropbox इनॅक्टिव्ह student लिस्टवर क्लिक करून घ्यायचे आहे. त्यावर क्लिक केल्यानंतर ड्रॉपबॉक्समधील विद्यार्थ्यांना आपल्याला इम्पोर्ट करता येईल. पण तुम्हाला माहिती असेल की आपण UDISE number जर टाकून सर्च केले तर आपल्याला डायरेक्टली विद्यार्थी इम्पोर्ट करता येत नाही. तुमच्या शाळेतील असू द्या किंवा बाहेरील शाळेतील विद्यार्थी असू द्या, आपण डायरेक्टली UDISE number search करून जर माहिती पाहिली तर आपण विद्यार्थी येथून इम्पोर्ट करू शकत नाही. त्यासाठी आपल्याला ह्याच टॅबमध्ये उजव्या हाताला काहीतरी माहिती दिलेली आहे. तुम्ही पाहू शकता, इथे अकॅडमिक इयर दिसत आहे. इथे इम्पोर्टचा ऑप्शन नाही आहे. तुम्ही आता पहा, आपल्या या स्क्रीनवर उजव्या बाजूला स्टेट, डिस्ट्रिक्ट, ब्लॉक आणि स्कूल अशी माहिती आहे. या ठिकाणी आपण आपलं स्टेट, डिस्ट्रिक्ट, ब्लॉक आणि शाळेचे नाव किंवा डायरेक्टली UDISE number टाकून आपण तेथे सर्च करू शकतो. त्यावेळी आपल्याला त्या शाळेतील सर्व विद्यार्थी जे ड्रॉपबॉक्समध्ये आहेत ते दिसून येतील. त्यापैकी ज्या विद्यार्थ्याला आपल्याला इम्पोर्ट करायचे आहे तो विद्यार्थी आपण डायरेक्टली त्याच्या नावाने सर्च करू शकतो. तुम्ही पाहू शकता, सर्चमध्ये विद्यार्थ्याचे जर नावाचे दोन तीन जरी अक्षर आपण टाकले तरी तो विद्यार्थी डायरेक्टली सर्च होतो. आणि आपण विद्यार्थ्याचा जन्मतारीख आधीच लिहून ठेवलेली आहे आणि उजव्या कोपऱ्यामध्ये तुम्हाला ॲरो दिसत असेल, त्या ठिकाणी इम्पोर्ट नावाचे बटन आहे. त्यावर आपण डायरेक्टली जर क्लिक केले तर आपण विद्यार्थी इम्पोर्ट करण्यासाठी पुढे प्रोसेस करू शकतो. आता आपण पाहू शकता, विद्यार्थ्याला इम्पोर्टवर मी क्लिक केलेलं आहे. इम्पोर्टवर क्लिक केल्यानंतर स्टुडंटचा जो PEN number आहे तो डायरेक्टली तेथे येऊन जातो. म्हणजे आपल्याला वेगळा परमनंट एज्युकेशन नंबर टाकण्याची गरज नाही. फक्त आपल्याला त्याची जन्मतारीख टाकून घ्यायची आहे. जन्मतारीख टाकल्यानंतर आपल्याला त्या साईडला असलेल्या गो या बटनवर क्लिक करायचे आहे. जेव्हा आपण त्या साईडच्या गो या बटनवर क्लिक करू तेव्हा आपल्याला डायरेक्टली त्या विद्यार्थ्याची संपूर्ण माहिती दिसू शकेल. तुम्ही पाहू शकता, ग्रीन केलेलं आहे. त्या ठिकाणी आपल्याला ॲक्टिव्ह फॉर इम्पोर्ट असे दिसत असेल. त्यानंतर आपल्याला ह्या विद्यार्थ्याची पूर्ण माहिती, त्याचं आईचं नाव, वडिलाचं नाव, अपार ID generate झालेला आहे का, आधार व्हेरीफाईड झालेला आहे का, इत्यादी सर्व माहिती आपल्याला त्याची या ठिकाणी दिसू शकेल. त्यानंतर त्याचे प्रिव्हियस इयरचे स्कूलिंग डिटेल्ससुद्धा दिसतील. या सर्व गोष्टी आपल्याला दिसेल. याच पेजच्या खालच्या साईडला आपल्याला त्या विद्यार्थ्याला कोणत्या क्लासमध्ये इम्पोर्ट करायचे आहे हे पण आपण निवडून घेऊ शकतो. त्याला कोणत्या सेक्शनमध्ये टाकायचे ते निवडून घेऊ शकतो. त्यानंतर त्याच्या ॲडमिशनची डेट आपल्याला या ठिकाणी निवडून घ्यायची आहे आणि साईडला जे इम्पोर्ट नावाचे बटन आहे त्यावर आपल्याला क्लिक करून घ्यायचे आहे. अशा प्रकारे आपण ड्रॉपबॉक्समधील विद्यार्थ्याला आपल्या शाळेत इम्पोर्ट करून घेऊ शकतो. आपल्या शाळेतील पण विद्यार्थी करू शकतो आणि दुसऱ्या शाळेतील पण विद्यार्थी करू शकतो. धन्यवाद.